गणपतीच्या नैवेद्यासाठी खास आपण गव्हाच्या पिठाचे मोदक बनवतोय. हे मोदक करायला अतिशय सोपे आहेत, वरून क्रंची आणि आतून रसाळ आहेत. चला तर मग ही आपण रेसिपी बघूया. नमस्ते, मी पल्लवी, सिम्पली कुक विथ पल्लवीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. इथे आपण कढईमध्ये 1 टेबलस्पून तूप टाकून घेतलेलं आहे. त्यात आता आपल्याला
खसखस टाकून घ्यायची आहे. ही खसखस पूर्णपणे ऑप्शनल आहे, टाकायची असेल तर टाका, नाही टाकली तरी चालेल. इथे मी अर्धा चमच्याच्या प्रमाणात खसखस टाकून घेतलेली आहे, कारण त्यामुळे ह्याची चव सगळी छान तुपात उतरली जाते. आता आपण इथे हे मी नारळ खिसून घेतलेलं आहे. हे आता मी 2 कपच्या मेजरप्रमाणे हे ह्याच्यात टाकून घेणार आहे. तुम्ही बघू शकता इथे हा 1 कप टाकलेला आहे, अजून 1 कप मी इथे टाकणार आहे. इथे मी हे दुसरा कप टाकून घेते. आता हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. हे तुपामध्ये छान परतलं ना म्हणजे खोबऱ्याची चव ही अजून छान लागते. आपल्याला ओलं खोबरं घ्यायचं आहे इथे, तुम्ही सुकं घेतलं तरी पण चालतं, पण ओलं घेतलं ना छान सारणाची चव ही छान लागते मोदकाच्या. आता हे आपल्याला 1 मिनिटापर्यंत छान परतून घ्यायचं आहे. इथे आपलं खोबरं छान परतून झालेलं आहे. आता आपण इथे 2 कप जर ओलं खोबरं असेल तर आपल्याला 1 कप गूळ घ्यायचा आहे. गूळ हळूहळू हा वितळायला लागतो आणि या खोबऱ्याला पाणी सुटतं, मग आपल्याला हे पाणी पूर्णपणे आटून हे पेढ्यासारखं ह्याचं मिश्रण आपल्याला करायचं आहे. म्हणजे मोदक 2-4 दिवस छान टिकतात. आपलं सारण हे आता घट्ट व्हायला लागलेलं आहे. आपण यामध्ये आता 2 टेबलस्पून मिल्क पावडर घालूया, म्हणजे ह्याची चव छान पेढ्यासारखी लागते आपल्याला. लहान मुलं आवडीने मोदक खातात. नाही टाकलं तरी पण चालेल, ऑप्शनल आहे. हे छान हलवून घेऊ आपण, परतून घेऊया मस्त हे. आणि काय होतं ना, मिल्क पावडरने जे खोबऱ्याचा ओलावा आहे ना तो कमी होतो आणि छान त्याचा एकजीव व्हायला मदत होते. यामध्ये आता आपण विलायचीची पावडर टाकून घेऊया. इथे मी काजू बदामची ड्रायफ्रूटची 1 टेबलस्पून पावडर टाकून घेते. तुम्ही चॉप करून काजू बदाम टाकले तरी पण चालतील. हे आपण हलवून घेऊ मस्त. गॅसची फ्लेम आपल्याला बारीकच करायची आहे, कारण गूळ हा खाली चिटकण्याची शक्यता असते. जसं जसं हे मिश्रण घट्ट होत जाईल ना तसं तसं ते खाली चिटकू शकतं, म्हणून आपल्याला हे सारखं असं हलवत राहायचं आहे मंद गॅसवर.
गॅस इथे बंद केल्यावर आपल्याला जायफळ किसून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा सुवास छान टिकून राहतो. इथे आता आपण मोदकासाठी लागणाऱ्या पारीचं पीठ मळून घेतोय आपण इथे. त्यासाठी इथे मी 1 कप 1.5 कप आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. हे 1 कप आणि अर्धा कप असं आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि अर्धा कप हे आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. त्याने काय होईल ना, मोदक हे खुसखुशीत होतात आणि एकदम क्रिस्पी लागतात आपल्याला ते. इथे आता अर्धा कप आपल्याला बारीकच रवा घ्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. हे आता आपण छान मिक्स करून घेऊया सर्व. यामध्ये आता आपल्याला चवीनुसार थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण हे आळणी लागू नये म्हणून. गोडाचा पदार्थ आहे, जास्त नाही मीठ टाकलं तरी पण चालतं, थोडंच टाकून घ्या, चवीनुसारच टाकून घ्या, कारण मग ह्याची चव अजून वाढते. आता त्यामध्ये आपल्याला 2 मोठे चमचे भरून हे कडकडीत तेल ओतून घ्यायचं आहे. हे जास्त गरम नाही आहे तेल, तेल आपल्याला कोमट करून असं ह्याच्यात ओतून घ्यायचं आहे आणि छान हे सर्व पिठाला असं चोळून चोळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे आपल्याला आता पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मळायचं आहे, जास्त पण पातळ आणि जास्त पण घट्ट करायचं नाही आहे. हे आपलं पीठ हे छान मळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. ह्याला आता आपण 15 ते 20 मिनटं झाकून ठेवूया, म्हणजे त्यातला रवा हा छान फुगतो. बघू शकताय आपलं पीठ हे छान भिजलंय. आता आपण ह्याचे मोदक करायला घेऊया. आपल्याला हे छान 2 मिनिटासाठी असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे ते अजून सॉफ्ट होतं. तुम्ही बघू शकता इथे आपलं पीठ रेडी आहे. इथे मी आता ही कणिक घेतलेली आहे मळून, हे सारण आहे मोदकाचं आणि इथे पिठी लावण्यासाठी घेतलेली आहे. एका ताटात सर्व घेतलं ना आपल्याला सोयीस्कर पडतं आणि किचन वट्यावर जास्त पसारा पण नाही होत, आपल्याला कामं करायला सुधारतात. आता इथे आपण मोदक करायला सुरुवात करूयात. मी छोटे छोटे असे एकसारखे पेढे बनवून घेते आधी. इथे आता पेढे आपले हे बनवून झालेले आहेत. आपण त्याला काय करूया, आता एक एक आपण लाटून घेऊ, त्याची पारी लाटून घेऊया. आपली पारी ही लाटून झालेली आहे. ही जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही आहे. आता यामध्ये आपण सारण भरून घेऊया. भरपूर सारण भरून घ्यायचं आहे, म्हणजे त्याची चव छान लागते मोदकाची. आता आपण ह्याला कळ्या पाडून घेऊया.
खूप सोपे आहेत हे मोदक करायला आणि झटपट हा आपला रेडी आहे, हा आपला रेडी आहे.
मोदक
अजून एक मी तुम्हाला करून दाखवते. आता ह्याला तुम्हाला दाखवते मी, हे चिमटे असे घ्यायचे आहेत. खूप सोपं आहे हे करायला आणि सारण जास्त भरलं ना मोदक खूप छान लागतात. आपण जी मिल्क पावडर टाकली होती ना त्याने छान असं मिळून आलेलं आहे. असे आपल्याला सर्व प्रकारे आता मोदक तयार करून घ्यायचे आहेत. चला तर मग पटपट आपण कामाला लागूयात. इथे आपलं तेल छान गरम झालेलं आहे. आपण आता मोदक सोडून घेऊया. आपल्याला गॅसची फ्लेम ही बारीकच ठेवायची आहे, कारण फास्ट ठेवले ना मोदक हे लवकर लाल होतात, खरपूस तळले जात नाहीत. तुम्ही बघू शकता खूप छान हे खरपूस तळून झाले. हे टोकं पण आहेत ना असे खाली घेऊन आहे ना तळून घ्यायचे छान, म्हणजे ते कच्चे राहत नाहीत. आपण हे आता काढून घेऊया. तुम्ही बघू शकता खूप हे खुसखुशीत असे झालेले आहेत.
हा मोदक मी तुम्हाला तोडून दाखवते. हा वरून अतिशय कुरकुरीत आणि आतून रसाळ झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा आणि या गणपतीला तुम्ही नक्की ट्राय करा. आवडले असल्यास तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.